ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के प्रधानमंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा और निष्ठा रखूंगा मैं भारत की अक्षुण रखूंगा मैं संगठन मंत्री के रूप में श्रद्धापूर्वक और शुद्ध से निर्वहन कर देश के लिए सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और वीर अनुसार न्याय करूंगा

Thank you. दान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण रखूंगा मैं संघ के मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धा पूर्वक और शुद्ध अंतकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान विधि के अनुसार न्याय करूंगा मैं अमित अनिल चंद्र शाह ईश्वर की शपथ लेता कि जो विषय संघ के मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब तक के जबकि ऐसे मंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित न हो मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा। शपथ लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा मैं संघ के मंत्री के रूप में कर्तव्य का श्रद्धा पूर्वक और शुद्ध अंतकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा मैं ईश्वर की शपथ लेता हूँ जो विषय संघ के मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञाप होगा उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवा जब कि ऐसे मंत्री के रूप में अपने कर्तव्य से सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संस्कृत या प्रकट नहीं करूँगा कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा मैं भारत की प्रभुता और अखंडता रखूंगा। मैं संघ के मंत्री के रूप में पूर्वक और शुद्ध से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात अनुराग या द्वेष ये आज माननीय आमदार या या ठिकाणी ठिकाणी त्यांच्या पूजन व अर्पण होईल तसेच भारताची विस्तृत कणखल अशी राज्यघटना या राज्यघटनेच संविधानाचं देखील पूजन या ठिकाणी बार्शी तालुक्याचं नेतृत्व माननीय आमदार राजा बोल रो सुबह से अधिकारी संपन्न होना है उससे अपने कर्तव्यों के समय निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संतुष्ट या प्रकट नहीं करूंगा। माननीय आमदार राजभोराव मान्यवरांना विनंती करतो की आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास साली भारताची राज्यघटना निघून झाली परंतु सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी भारताचा तिरंगा फडकवला होता त्यामुळे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी ही राज्यघटना अंमलात आली आणि प्रजासत्ताक राज्य या भारतामध्ये चालू झालं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित राज्यघटनेचं पूजन या ठिकाणी बार्शी तालुक्याचे नेतृत्व माननीय आमदार राजभैरव त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होते आज पंचाहत्तर वर्ष भारताला स्वतंत्र होऊन झाले परंतु भारत आठव्या पगड जातीने आणि शेकडो जाती धर्मांनी आणि भाषांनी सजलेला हे राष्ट्र

मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे याद होगा उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब तक के सिवाय के रूप में निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो होगा आनंद उत्सव सर्वना लाडू वाटा या जिकाणी करना चाहता आपण सर्वजण मिळून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्विरूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी जाणार आहोत भारताचार असं नेतृत्व सलग तिसऱ्या वेळेस पंडित नेहरू यांच्या नंतर हा इतिहास करणारं एकमेव असं नेतृत्व नरेंद्रभाई ने मोदी तिसऱ्या वेळेस या ठिकाणी पंतप्रधानपदाची शपथ लाडू या एकमेकांना स्वराज्य संस्थापक गांधा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्या तर आपल्याला सर्वांना अधिकृत करायचं आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवरायाच्या अश्वारूढ पुतळ्याचं आपण पुष्पा अर्पण करणार आहोत

एक बंद कर ये बंद कर एक बंद कर एक चंद्र राष्ट्रपती रिक्वेस्ट फॉर द फोनला माइक आहे सर्वांनी टू व्हीलर वर व गाड्यावर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा काढतात तत्पूर्वी सर्वांना बारशे तालुक्याचं नाटक नेतृत्व माननीय आमदार राजाबरोबर या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत आज या ठिकाणी सुरुवात महाराणा प्रतापांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व देशवासियांना राज्यातील सर्व महाराणा प्रताप भक्तांना तालुक्यातील सर्व भक्तांना मी हार्दिक शुभेच्छा देतो त्याचबरोबर आज खऱ्या अर्थानं मनापासून आनंद होतो की देशाचं लाडकं नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची या ठिकाणी शपथ घेत आहेत आणि आज या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी केंद्रीय सरकारचा शपथविधीही या ठिकाणी पार पडतो आहे आणि या ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणाऱ्या सरकारला हार्दिक शुभेच्छा देतो आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो व या ठिकाणी या भारत सरकारच्या माध्यमातून एन डी ए सरकारच्या माध्यमातून बार्शी तालुक्याची भरभराटी व्हावं या ठिकाणी सोलापूर जिल्हा उस्माना जिल्ह्याची भरभराटी व्हावं या ठिकाणी जे पाण्याचे प्रश्न प्रलंबित राहिले आहेत मौट मोठमोठे उद्योगाचे प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत निश्चितपणानं या ठिकाणी या शासनाच्या एनडीए सरकारच्या माध्यमातून सोडवण्याकरता आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते सज्ज आहोत असं या ठिकाणी सर्व जनता जनार्दनाला आश्वासित करू इच्छितो त्याचबरोबर आज या ठिकाणी आम्ही मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्या कारणानं हे वर्ष संविधान वर्ष म्हणून या ठिकाणी साजरा करण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एन डी ए सरकारच्या माध्यमातून भारत सरकारच्या माध्यमातून येत होता वास्तविक बघा आजच्या या शुभप्रसंगी मी काय कुठलं कुटुता येणारं वाक्य बोलणार नाही परंतु या देशामध्ये दे गुरुद्वाची बाब आहे की ज्या संविधानाची ज्या माननीय नरेंद्र मोदी साहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा गुजरातमध्ये हत्तीवरून संविधानाची मिरवणूक त्या व्यक्तिमत्वाने काढली संविधानाचा प्रत्येक वेळी सादर केला ही आपण शपथविधीच्या माध्यमातून पाहतोय की संविधानाच्या आधी राहून या ठिकाणी असे पदविधी सोहळा होतोय आणि संविधान बदलणार वगैरे आमोक अमुक असा माझ्या सर्व आदिवासी दलित बांधवामध्ये एक चुकीचा मेसेज देऊन या ठिकाणी प्रचार करण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला ते अत्यंत देशाच्या दृष्टिकोनातून दुर्दैवी बाब आहे अशा घटना परत घडू नये आणि आज आम्ही या ठिकाणी निश्चितपणानं संविधानाचा आदर करत बार्शी तालुक्यामध्ये सुद्धा संविधान वर्षाच्या निमित्तानं एक मोठे मोठे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करणार आहोत त्याचबरोबर आणखीनही काही बाबी या ठिकाणी मराठा आरक्षण मराठा समाज बांधवांच्या आरक्षणाच्या बाबतीत होत्या शेतकऱ्याच्या बाबतीतल्या असं काय या ठिकाणी राज्यामध्ये प्रचार झाला की या ठिकाणी कर्तृत्व नसलेली माणसं सुद्धा या ठिकाणी निवडून आली परंतु शेवटी भगवंतालाच मान्य होतं की माननीय नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान व्हावे आणि या ठिकाणी भगवंतांनी गायन आमचं ऐकलं आणि या सरकारच्या माध्यमातून खूप खूप जनतेच्या अपेक्षेत निश्चितपणानं पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न आम्ही या ठिकाणी निश्चितपणानं करू असं जनतेला सर्व जनता जनताला आश्वासन करू इच्छितो कुणीही कुठल्या कामाच्या बाबतीमध्ये काळजी करू नये अशा पद्धतीचं वचन देऊन माननीय नरेंद्र मोदी साहेब व एन डी ए सरकारला पुन्हा एकदा बार्शी तालुक्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि गाजत हा आनंद उत्सव साजरा केला असा छत्रपती शिवाजी महाराज पांडेच